जीवन ही एक अमूल्य देणगी आहे. जन्मापासूनच आपण एका प्रवासाला सुरुवात करतो. हा प्रवास आश्चर्याने भरलेला असतो. आनंद आणि दुःख, यश आणि अपयश यांचे मिश्रण असते. प्रत्येक अनुभव आपल्याला घडवतो. आपण शिकतो आणि वाढतो. आपल्या जीवनाचा प्रवास हा वाहत्या नदीसारखा आहे. त्याचे स्वतःचे वर्णन आणि वळणे आहेत. त्यात शांत पाणी असते आणि कधीकधी उग्र वादळही असतात. पण या सगळ्यातूनही जीवन एक मार्ग शोधते. ते जुळवून घेते आणि ते टिकून राहते. जीवनाच्या प्रत्येक टप्प्याला एक विशेष अर्थ आहे. लहानपणी आपण जग अनुभवाने अनुभवतो. मग तारुण्य येते, शिकण्याचा आणि वाढीचा काळ. प्रौढत्व जबाबदारी आणते. शेवटी वृद्धापकाळ ज्ञान आणि शांती प्रदान करते. प्रत्येक टप्पा आपल्याला पुढच्यासाठी तयार करतो. आपण गोळा केलेले अनुभव आपली सर्वात मौल्यवान मालमत्ता बनतात. ते आपले विचार, आपली कृती आणि शेवटी आपले नशीब घडवतात. बालपण हा निरागसता आणि आनंदाचा काळ आहे. जग एक जादुई ठिकाणासारखे वाटते. सगळं काही नवीन आणि रोमांचक आहे. मुले कुतूहलाने जग पाहतात. त्यांचा हास संसर्गजन्य आहे. त्यांचे हास्य शुद्ध आहे. मराठी संस्कृतीत बालपणाबद्दल अनेक कथा आहेत. या कथा आपल्याला चांगले आणि वाईट याबद्दल शिकवतात. ते कुटुंब आणि परंपरेचे महत्त्व अधोरेखित करतात. ते आपल्याला जीवनातील साध्या आनंदाची आठवण करून देतात. अशीच एक कथा श्रवणाची आहे, जो एक निष्ठावान पुत्र होता. त्याने त्याच्या आंधळ्या पालकांना यात्रेवर नेले, आदर आणि काळजीची मूल्ये दाखवली. ही कथा आपल्याला आपल्या पालकांचे मूल्य करायला शिकवते. ते दाखवते की त्यांच्यासाठी तिथे असणे किती महत्वाचे आहे, जसे ते आपल्यासाठी आहेत. बालपण हा शिकण्याचा, खेळण्याचा आणि स्वप्न पाहण्याचा काळ आहे. आयुष्यभर टिकतील अशा आठवणी बनवण्याचा हा काळ आहे. किशोरावस्था हा संक्रमणाचा काळ आहे. आपण शारीरिक आणि भावनिक बदल अनुभवतो. हा गोंधळ आणि अनिश्चिततेचा काळ असू शकतो, पण तो एक मोठ्या संधीचा काळ देखील आहे. आपण आपली स्वतःची ओळख निर्माण करण्यास सुरुवात करतो. आपण स्वतःसाठी विचार करायला सुरुवात करतो. आपल्या तारुण्यात आपल्याला येणाऱ्या आव्हानामुळे आपले व्यक्तिमत्व घडते. आपण स्वावलंबी व्हायला शिकतो. आपल्याला कठोर परिश्रम आणि चिकाटीचे महत्त्व कळते. मराठी साहित्यात आपल्याला धाडसी तरुण नायकांच्या कथा आढळतात. या कथा आपल्याला आपल्या भीतीचा सामना करण्यास प्रेरित करतात. ते आपल्याला शिकवतात की धैर्य म्हणजे भीतीचा अभाव नाही, तर त्यावर विजय मिळवणे आहे. जीवनाचा हा टप्पा संपूर्णपणे शोधण्याबद्दल आहे. आपण कोण आहोत आणि आपल्याला काय साध्य करायचे आहे हे शोधण्याबद्दल आहे.
प्रौढत्व नवीन जबाबदाऱ्या आणते. आपण आपली कारकीर्द, आपली कुटुंबे आणि आपले जीवन घडवतो. आपण प्रेम, विवाह आणि पालकत्वाचे आनंद अनुभवतो. हे अनुभव अमाप आनंद आणतात. ते आपल्याला त्याग आणि तडजोडीबद्दल देखील शिकवतात. जीवन आपल्या मार्गावर आव्हाने उभी करते. आपल्याला अडचणी आणि निराशा येतात, पण हे अनुभव आपल्याला अधिक मजबूत बनवतात. आपण आपल्या चुकांमधून शिकतो आणि अधिक शहाणे होतो. चांगल्या काहांची आणखीन कदर करायला शिकतो. आपली संस्कृती समुदाय आणि सेवेच्या महत्वावर भर देते. एकमेकांसाठी तिथे असणे, मदतीचा हात देणे हे आपल्याला शिकवले जाते. समुदायाची ही भावना आधार आणि शक्ती प्रदान करते. वृद्धापकाळ हा चिंतन आणि ज्ञानाचा काळ आहे. आपण आपल्या जीवनाकडे यशाच्या भावनेने पाहतो. आपण आपल्या कथा तरुण पिढीशी शेअर करतो. आपण आपले ज्ञान आणि अनुभव पुढे देतो. आपल्या परंपरा ज्येष्ठांच्या ज्ञानाला महत्त्व देतात. नातवंडे वाढवण्यात आजी आजोबा महत्वाची भूमिका बजावतात. ते कथा सांगतात, मूल्ये शिकवतात आणि निशर्त प्रेम देतात. त्यांची उपस्थिती तरुण पिढीचे जीवन समृद्ध करते. जीवन एक चक्र आहे. जसे आपली एकेकाळी लहानपणी काळजी घेतली जात होती, तसेच आता आपल्याला इतरांची काळजी घेण्याची संधी आहे. पिढ्यांचा हा सातत्य आपल्या समाजाच्या ताकदीत भर घालते. ते सुनिश्चित करते की आपल्या परंपरा आणि मूल्ये पुढे जातात. जीवन हा एक सुंदर प्रवास आहे. ही जपण्यासारखी भेट आहे. चला, आपण प्रत्येक टप्प्याला उघड्या हाताने स्वीकारूया. चला, आपण प्रत्येक दिवस पूर्ण जगूया आणि जगात सकारात्मक बदल घडवून आणण्यासाठी प्रयत्न करूया.